आपल्याला शब्द देतो, येत्या 17 तारखेला पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या खात्यात 2 हप्ते जमा होणार म्हणजे होणार.
नमस्कार मित्रांनो, मी Rita production MH30 Akola तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया आज आपण आजची एकदम महत्त्वाची बातमी आणि आनंदाची आणि दुःखाची सुद्धा. तर लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीच्या घरामध्ये ह्या 5 वस्तू मिळाल्या तर त्यांचे टप्पे बंद होणार. म्हणजे जे काही योजनेमध्ये त्यांना मिळालेलं आहे ते आता याच्या पुढे हे 5 टप्पे बंद होणार. ते कशा प्रकारे आपण जाणून घेऊ. बघा आता हे 5 वस्तू काय आहे लाडक्या बहिणीच्या घरामध्ये ज्यांच्यामुळे त्यांना आता येणारे टप्पे मिळतील नाही, ते शोधण्याची मोहीम आता पडताळणी करण्याची मोहीम ही अंगणवाडी सेविकाताई यांच्याकडे दिलेली आहे जबाबदारी. तर बघू आपण याच्यावरती सरांचं मत काय आहे आणि का बरं ही मोहीम राबवण्यात येत आहे. चला तर जाणून घेऊया आपण.
चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती. आम्ही नियमावली ठरवलेली होती. चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात, पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायच्या असतात. ती आमची मानसिकता आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या, मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं, त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे, ह्या.
तर बघा, पहिली चौकशी होणार आहे की तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे का. जर चारचाकी वाहन तुमच्या घरामध्ये असेल तर तुमचे येणारे टप्पे हे रद्द करण्यात येतील तात्काळ. तर बघा, दुसरी चौकशी होणार आहे. दुसऱ्या चौकशीमध्ये ते शोधतील की म्हणजे पडताळणीमध्ये त्यांना शोधावं लागेल की तुमच्या घरामध्ये शेती किती आहे आणि प्लॉट वगैरे तुमच्या नावाने आहे का, प्रॉपर्टी किती आहे तुमच्या लाडक्या बहिणीच्या नावाने, स्वतःच्या नावाने. जर तुमच्या नावाने प्रॉपर्टी असेल तर त्यांचेसुद्धा येणारे टप्पे बंद करण्यात येतील. तर बघा, तिसरी चौकशी अशा प्रकारे राहणार आहे की तुमच्या घरामध्ये तुम्ही टॅक्स भरता का. टॅक्स म्हणजे बघा, घर टॅक्स, पाणी टॅक्स हे नाही, तर तुमचं उत्पन्न किती आहे, वर्षाचं उत्पन्न जर तुमचं त्यांच्या अटीप्रमाणे जास्त असेल आणि तुम्ही त्या उत्पन्नाचा टॅक्स भरत असाल, कर टॅक्स ज्याला आपण कर म्हणतो, वर्षाची जे काही आपली जमापुंजी होते त्याच्यामधलं जे आपण कर भरतो तशा प्रकारचं टॅक्स जर तुम्ही भरत असाल तर तुमचे येणारे टप्पे हे सुद्धा बंद होतील. तर बघा, चौथी चौकशी होणार आहे आणि चौथ्या चौकशीमध्ये या प्रकारे राहणार आहे की चौथ्या चौकशीमध्ये म्हणण्यात आलेलं आहे की जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, जर जास्त असेल, कमी नसेल आणि जास्त असेल तर त्यांनासुद्धा या योजनेमधून तात्काळ रद्द करण्यात येणार आहे. त्यांचे सर्व टप्पे बंद करण्यात येतील.
तर खूप साऱ्या बहिणींना दुःखाची गोष्ट आहे ही, कारण की इलेक्शन व्हायच्या वेळेस हे सर्व गोष्टी सांगण्यात आल्या नव्हत्या. त्यामुळे सर्व जिल्ह्यातील खूप महिला, खूप बहिणी नाराज आहेत या विचारावर. तर बघू आपण आता पुढे काय आहे. तर बघा, चौथी चौकशी आपण बघितली, दुसरी चौकशी बघितली, सर्व पाचही टप्पे जे काही आहेत, 5, त्यांनी जे 5 अटी ठेवलेल्या होत्या की तुमच्या घरामध्ये हे 5 वस्तू नाही पाहिजे, तर असं तर नाहीच होऊ शकत, कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये हे 5 वस्तू असतातच. आणि आजकाल कसं आहे ना की प्रत्येक गोष्ट ही महिलेच्याच नावाने राहते, प्लॉट असो किंवा कार असो किंवा शेती असो. तर आता यांच्या चौकशीमध्ये कोणत्या महिला पात्र येतात आणि कोणत्या महिला अपात्र येतात हे बघू आपण. तर पाचवी चौकशीसुद्धा अशाच प्रकारची आहे की पाचव्या चौकशीमध्ये म्हणतात की जर तुमच्या घरातील कुटुंबातील किती महिला आहेत आणि 2पेक्षा जास्त महिलांनी जर हा लाभ घेतलेला असेल तर त्यांचेसुद्धा टप्पे बंद होणार आहेत. बघितलं तर या शासनाचे हे नियम आहेत, 5 नियम. तर तुम्हाला या नियमाबद्दल काय मत आहे तुमचं तर कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.